पुण्यामधील 25 वर्षांचा तरुण अक्षय साळुंखे हा गटारामध्ये वाहून गेलाय. आंदोलनानंतर प्रशासनाकडनं त्याचं शोधकार्य सुरू करण्यात आलेलं आहे. 45 तासांपेक्षा जास्त वेळ झाला अक्षय साळुंखे हा सापडलेला नाहीये. बिबवेवाडी परिसरामध्ये शोधकार्य सुरू असल्याची माहिती मिळते. गटाराचा पाईप फुटलेला होता आणि त्यामुळे तो वाहून गेला अशा स्वरूपाची माहिती आहे. पुण्यामधली घटना आहे, बिबवेवाडी परिसरामधली घटना आता पुढे येते आहे. पुण्यामधील 25 वर्षांचा तरुण अक्षय साळुंखे हा गटारामध्ये वाहून गेला. लोकांनी आंदोलन केलं आणि त्यानंतर आता शोधकार्य सुरू झालंय. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, 45 तास उलटून गेलेले आहेत आणि अद्यापही अक्षयचा कुठलाही पत्ता लागलेला नाहीये. आता कशा पद्धतीनं शोध मोहीम राबवली जाते?
सध्या शोधकार्य या सगळ्या प्रकरणामध्ये सुरू आहे, पण आपण जर बघितलं असेल तर यात सगळ्यात मोठी चुकी जी आहे ती मनपाची आहे अशा पद्धतीचा दावा केला जातोय.
हम्म.
ज्या ठिकाणाहून हा तरुण वाहून गेला त्या ठिकाणी मी सध्या उभा आहे. मी तुम्हाला दाखवतो ही सगळी ती दृश्य आहेत. या सगळ्या गटाराचा जो मोठा पाईप आहे हा पाईप आपल्याला या ठिकाणी फुटल्याचं दिसतंय आणि या गटाराच्या फुटलेल्या पाईपमधून हा तरुण जो आहे तो खाली पडला आणि नंतर पुढे वाहून गेलेला आहे. इथले स्थानिक देखील आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
हम्म.
मला सांगा, कोण नेमकं दोषी आहे या सगळ्या प्रकाराला?
महानगरपालिका.
काय मागणी आहे तुमची?
ही महानगरपालिकांनी पाईप तोडलाय असं सर्व सांगतात, त्यांनी पण सांगतात.
बरं
त्यांच्या इथं नाही का गॅरेज आहे, वॉशिंग सेंटर. बोला.
बरं बरं, काय म्हणणं आहे तुमचं?
ही पाईपलाईन फुटून भरपूर दिवस झालेली आहे. आता ह्यामध्ये महानगरपालिकेचा गोंधळ कारभार म्हणजे ह्याच्यामध्ये जो व्यक्ती वाहून गेलेला आहे त्याची गंभीर परिस्थिती अशी झालेली आहे की त्याच्या मागणं पुढं कोण आहे, एक बायको, दोन लहान मुलं आहेत. आजची परिस्थिती आज की ह्या सेक्शनमधनं त्याला ओढून खेचून गेलाय. आज झाले ह्या गोष्टीला 35 तास होऊन गेलेत, पण त्याच्या अजूनपर्यंत डेड बॉडी सापडलेली नाही.
बरं.
आम्ही चौकीमध्ये एवढं निवेदन दिलेलं आहे की बाबा त्याची लवकरात लवकर आम्हाला एकतर शोधून द्यावं, नाहीतर बॉडी तर द्यावी आम्हाला. पण त्या संदर्भात त्यांनी काही हालचाल सध्या चालू नाही आहे. फक्त आमचं असंच म्हणणं आहे की फक्त
आपण ही जी परिस्थिती या ठिकाणी बघतोय, हे जे फुटलेलं गटाराचं या पाईपचं सगळा हा जो भाग आहे हा जर फुटलेला नसता तर हा तरुण वाचू शकला असता, पण मनपानं हा जो पाईप आहे तो योग्य वेळी बदलला नाही आणि या अशा फुटलेल्या पाईपमधून हा तरुण आत पुराच्या पाण्यात पावसामुळे वाहून गेला आणि तो अर्थात जिवंत असेल की नाही याबद्दलही शंका आहे, कारण 45 तासांपेक्षा जास्त वेळ झाला या सगळ्या तरुणाचं शोधकार्य जे आहे ते देखील सुरू केलं जात नव्हतं, पण जेव्हा आंदोलन केलं गेलं तेव्हा हे शोधकार्य सुरू झालं.
हम्म. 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 हम्म.
शोधकार्य सुरू होत नव्हतं, काय अडचण येत होती, आता काय मदत मिळते?
आता फायर ब्रिगेडवाले आले, शोधकाम चालू आहे.
बरं, आंदोलन का करावं लागलं?
कुणी येतच नव्हतं इथं.
बरं,
कोणी म्हणजे कुणी यायलाच तयार नव्हतं.
कोणाला कळवलं होतं तुम्ही?
चौकीमध्ये गेलतो आम्ही.
काय म्हणाले?
चौकीमध्ये एकच म्हणायचे आम्ही नाही का शोधकार्य ते चालू आहे.
कार्य चालू आहे.
बरं, काय काय तक्रार, काय म्हणत होते?
पण
त्यांच्याकडे आम्ही मिसिंग झालेली कंप्लेंट म्हणजे हा व्यक्ती म्हणजे अक्षय हा व्यक्ती ह्यामधनं वाहून गेला म्हणून आज ऑलरेडी आम्ही चौकीमध्ये कंप्लेंट दिली. कंप्लेंट दिल्याच्या नंतर त्यांचं फक्त आले, व्हिजिट केली. व्हिजिट केल्याच्या नंतर त्यांचं म्हणणं असं होतं की फक्त शोधकार्य चालू आहे, काय आम्हाला गावलं की आम्ही कळू. पण ह्या गोष्टीला आता 45 तास होऊन गेले माझ्या बघण्यानुसार, पण आतापर्यंत बी जो व्यक्ती वाहून गेलेला त्याची बी आतापर्यंत कुठल्या प्रकारची माहिती नाही आहे. पण आता सध्या आमचे काही लोक चौकीमध्ये पण उभे आहेत.
आपण बघतोय की 45 तास झाले अजूनही हा जो वाहून गेलेला अक्षय आहे तो सापडलेला नाही. त्याला लहान मुलगी आहे, घरात त्यांचा परिवार आहे. पाहावं लागणार आहे हे शोधकार्य कधीपर्यंत चालतंय आणि अक्षय सापडतो का?
बरोबर आहे ज्ञानेश्वर. आणि दुर्दैव हे आहे की शोध मोहीम हाती घेण्यासाठी लोकांना आंदोलन करावं लागलं, प्रशासनाने त्यासाठी कुठलीही दखल घेतली नाही. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.